नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सहा, सात, आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागात जोर कमी राहील, काही भागात मध्यम हलका पाऊस देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसे व्हिडिओ संपूर्ण बघा. प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. सहा, सात, आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रामध्ये मोठा बदल होत असून महाराष्ट्राकडे पावसाची स्थिती ही दक्षिण भारताकडून वाढत आहे. तर या पावसाची स्थिती महाराष्ट्रात जवळजवळ बहुतांश भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकण वगळता महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रातही पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होत असून हे बाष्पयुक्त वारे महाराष्ट्र तसेच बंगालच्या उपसागराकडे देखील दाखल होत आहे आणि या स्थितीचा परिणाम आपल्याला पुढील तीन दिवसामध्ये अर्थात सहा, सात, आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळणार आहे. तर काही ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपात, तर काही भागामध्ये जोर कमी बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. दक्षिण भारताकडे तमिळनाडूच्या आणि केरळच्या दक्षिण भागामध्ये मध्यम स्वरूपात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेश या भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व किनारपट्टीकडे जोर कमी राहील. विजयवाडा, विशाखापट्टणम हलका पाऊस राहील. रामगुंडम, जगदलपूर, कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, धनबाद, कोलकाता या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाजा पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर जबरदस्त पावसाची शक्यताही दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या भागामध्ये दक्षिणी परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. तर इतर भागामध्ये मध्यम जोरदार स्वरूपात राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अल्डोना, बेडशी जोरदार पावसाचा अंदाज राहील.
कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर मडगाव, कुचकुडे, साईगाव, कास्टरॉक इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. गवाली, पडला, तिक्सा, अलगोटे, वास्कोदगामा, पणजी, बिचोलिम, अंजुनियम, कानाकुंबी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीचा परिसर मोपासा, पारसेम, अरस, विंगळा, महापण, कुडल मध्यम पावसाचा अंदाज आहे. चांदगड, रामगड तसेच सावंतवाडी, अंबोली या भागातील जोरदार पावसाचा अंदाज राहील. कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, पोंडा, राधानगरी, गारगोटी जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीचा जोर कमी राहील पावसाचा. तसे महापण, वेंगुर्ला, कुडल, मालवण, वायगणी, पोईपकासल मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग इकडे मध्यम हलका राहील. राजापूर, रेपटण, लांजा, वडापेठ, पूर्णगड मध्यम स्वरूपात राहील. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, हेदवी, गुहागर हलका पाऊस बघायला मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माकंजन, सरवडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे दक्षिण भागामध्ये अजरा, नेसारी, अड्डाला जोरदार स्वरूपात राहील. कुरुंदवाडी, संकेश्वरा, चिकोडी तसेच रायबाग, किडकल, देवणकाठी, गोकाक, अलकांगी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, इस्पुर्ली, कागल मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. इचलकरंजी, कोल्हापूर, परोळा, सांगोळ, किनी, कोडाली, अष्टा, मलकापूर, कुकुर्लाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे रायबाग, इडकल, शिरोपी, कुडाची आणि इचलकरंजी, शिरोळ मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. नागज, कोची, दागलपूर, बिलरजत, अडाली, तिलसंग, तिकोटा, विजयपूर मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. मेढा, उडाले हलका पाऊस बघायला मिळणार आहे. उमराज, औंध, वडोज, निंदाल, देवडी, सातारा, कोरेगाव, मोलदिक्सल इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. देवरा, अद्राकी, लाटे, फलटण, बारामती, लुसुंबे हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, अरळ, आरवाडे, संगमेश्वर, माकंजन या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. अरळ, अरवाडे, सरवाट, उसटपोट, लटू, चिपळूण, खेड, सागदेव, महाबळेश्वर, घोगरे, मंडणगड जोरदार स्वरूपात राहील. किनारपट्टीकडे जोर कमी राहील. गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव, पाचपांडे, कलसीत, मंडणगड, दिवेआगर हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे ब्याले, सोनापूर इकडे मध्यम हलका राहील. लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणे, आंबेकळवण या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. मोरी, जिंजरा, कलसीत, रोहा, नागोठणे हलका पाऊस बघायला मिळणार आहे. आणि कोकण विभागातील रायगड जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर कमी राहील. चोंडी, अलिबाग, पेण या भागात हलका पाऊस राहील. शिरोळ, खोपोली, कामशेतलाही मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे.
पुणे जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये मारगाव, जेजुरी, खेटपल्ले, शिवापूर, दायरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. लोणी काळभोर, पुणे, वाघोली, डायरी, चाकण, शिंदे, पाबल, मलठण, कवठे, भांबर्डे हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच लगतचा पिक्चर बघितलं असता नारायणगाव, मध, जुन्नर, ओतूरले हलक्या पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सोलापूर जिल्ह्याकडे भिगवण, केटूर, भिगवण रोड, कोंडे सेल्सिअस इकडे मध्यम स्वरूपात राहील. बारामती, लुसुमे इकडे मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. जबरदस्त पावसाचा अंदाज अकलूज, माळशिरस, वेलापूर, बालबानी, मौद बुद्रुक या भागामध्ये बघायला मिळणार आहे. पंढरपूरलाही जोरदार स्वरूपात राहील. मंगळवेढा, मारवाडे, कुरुल, सोलापूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, पटकरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला, नळदुर्ग, घोटीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तुळजापूर, वडोला, तांदवाडी आणि मोल, अंगार, शेतपल, अरणगाव, वरबंगा, पाणेगाव, बार्शीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वांगी, केरण तसेच करमाळा मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, बिटकेवाडी, श्रीगोंदा, पारेगाव, चुदरुक हलका पाऊस राहील. राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे, आले आणि अळकुटी हलक्या सरींचा अंदाज आहे. जामखेड, काडाष्टीला जोरदार स्वरूपात राहील. अहिल्यानगर, बगूर, पातळी, वांबोरी तसेच लगत पेसर, घोडेगाव, माका मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. राहुरी, देवळी, प्रवरा इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. संगमनेर, अश्विलय हलका पाऊस राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही बहुतांश ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. कोकण विभागाकडे पावसाचा अंदाज. मुंबईकडे जोर कमी राहील. कर्जत, कुसर, पेठ राहील. मुरबाड, आंबेगाव, शिवालेबाई, शाकरे, क्षेणवा मध्यम पावसाचा अंदाज राहील. ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, उमडी, ख्रिस्तीवाडा, मुंबई, नवी मुंबई हलका पाऊस राहील. आणि तसेच उंबरपाडा, पिलवी, गोडमाल, वाडा, सपाले, पालघर, पोईसर, पनेगाव, कासोकरू हलका पाऊस बघायला मिळणार आहे. इगतपुरी, खर्डी, बैशाला, आंबेवाडी, सम्राट, गोंडा या भागातील मध्यम पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे समशेरपूर, तिरडे, डुबरे, पांढुर्ली, सिन्नर, नाशिक, साक्री, देवगाव, लासलगाव, पटोदा, झोपूल, वणी, डोडांबे हलका पाऊस बघायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमी राहील. बहुतांश ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज. नवापूर, अंमली, कोकसणे, ताहाराबाद, पिंपळनेर, चोरवड तसेच देवी, दुसाने, टिटाणे हलक्या सरींचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे वातावरण कोरडे राहील. जळगाव जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. अंबाला, कन्नड, हतनूर तसेच पिशोर, फुलंब्री, एळगोपा, देवगाव हलक्या सरींचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर सनसे, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबे, जळगाव, बिडकीन, धाकेपाल, पैठण मध्यम हलका पाऊस राहील. जालना जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. मंगळूर, चोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूड, पाचूड, जालना, बदनापूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, दाभाडी, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. अनवा, अजंठा हलक्या सरींचा जोर बघायला मिळणार आहे. तसे मराठवाड्यातील बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. बीड गेवराईला जोरदार स्वरूपात राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरजूर, सोनपेठला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच धारूर, केज, यलम, चौसाळा मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा, राणीसागो, लातूर रोड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कळंब, तारखेट, बुमलाई जोरदार स्वरूपात राहील. एडशीपेठ, कामेगाव, बेंबली, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, वर्षिलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. नळदुर्ग, ओटी, उमरगा, तुगाव, उच्चरम, घोटाला जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. घाटंजी, कल्याणी, निलंगणा, किंतोट, औसा, लातूर तसेच लातूर रोड, श्रंतपाल मुसळधार पावसाचा अंदाज या भागात राहील. लातूर रोड, श्रंतपाल, उदगीर, मुरकी, रावणकोला, हाणेगाव, जाकाल, अरुंदाय इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. देगलूर, रुद्रलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे कवठा, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालम मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जंतूरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी या भागातही मध्यम पावसाचा अंदाज राहील. नांदेड वगैरे जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, मुखेड तसेच पेटोमरी, कोंडलवाडी, धर्माबाद या भागात मध्यम स्वरूपात राहील. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंधलाई मध्यम हलका राहील. इनापूर, महागाव, मावलाई मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रेथाडलाई मध्यम स्वरूपात राहील. मालेगाव, परतूर, महसूल तसेच लगतचा परिसर बघितला असता मंगळूरपी, कर्जनाखेडा हलक्या पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी लोणार, बीबी मेहकर, डोंगावलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केलवाड, गेडा, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील. अकोला जिल्ह्याच्याही उत्तरेकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. अकोट, हिरवाखेड, अलिवाडी हलक्या सरींचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा हलका पाऊस बघायला मिळणार आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. असेगाव, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणथळी, चिखलदरा, चालदानेला हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. अमरावती, बडनेरा, मोझारी, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, फुलेगाव, पुलगाव, बाबुलगाव, नांदगाव, खंडेश्वर मध्यम पावसाचा अंदाज राहील. इतरत्र बहुतांश ठिकाणी हलक्या सरींचा जोर बघायला मिळणार आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटके, ढारवा, जामोडा, कलाम जोरदार पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई आणि द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पटणबोरी, निमगोडा, आलिदाबादलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, वर्धा, तुळजापूर, जामणी या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. अरबी, वडोणा, लाडगड हलका मध्यम राहील. बोरीकोकटे, दुतीवाडा, कोडाली, काटोल, हिंगणा, दामना मध्यम स्वरूपात राहील. नागपूर, कामठी, वाघोलीला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. उमरी, सावरनेर, बडेगाव, विचवा हलक्या सरींचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज असोली, कंधारी, वर्धी, भंडारा जोरदार पावसाचा अंदाज राहील. इतरत्र बहुतांश ठिकाणी हलका राहील. लखनी, साकोली, संग्रणी, अडायल, गोतंगाव, पावनी, भिवापूर मुसळधार पावसाचा जोर भंडारा जिल्ह्याच्या या भागात राहील. गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तुमसर, तिळा, गोंदिया, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरीटोळा मुसळधार स्वरूपात राहील. देवरी आणि चिंचगरलाही मध्यम स्वरूपात राहील.
गडचिरोली जिल्ह्याकडे जोर कमी राहील. दिघोरी, किमटेमिदा, देसिंग, कुरखेडा, बलटोला मध्यम हलका राहील. चिरमुरा, नाटीचक, धनोरा तसेच मोरमगाव इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. राजुरी, वलनी, सिंदेवाही, गडचिरोली, मोलसावली, चामोर्शी, गोटलाई मध्यम हलका राहील. अष्टी, मलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाई मध्यम हलका राहील. बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, घुग्घुस रोड, भद्रावती, मौली, कुटवाडा, चारपैकी चिमूर, ब्रह्मपुरी इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये चंद्रपूर जिल्ह्याकडे देखील बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.